नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी काळ, काम आणि वेग वरील पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन. हो मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जे काही तुम्हाला प्रश्न विचारतात अंकगणिताचे, त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर प्रश्न प्र-, प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे, एक काम दहा व्यक्ती पाच दिवसामध्ये पूर्ण करतो. ठीक आहे, एक काम एक एक काम दहा व्यक्ती पाच दिवसात पूर्ण करत असेल, एक काम दहा व्यक्ती पाच दिवसात काम पूर्ण करत असेल तर तेच काम दोन व्यक्ती किती दिवसात पूर्ण करतील? ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि तुमच्याकडे चार ऑप्शन आहे, चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, बघा याला तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं सॉल्व्ह करायचं आहे आणि पंधरा ते वीस सेकंदात, कमीत कमी दहा ते पंधरा सेकंदात त्याचं उत्तर निघते. बघा, दहा व्यक्तींना पाच दिवस लागत असेल, दहा व्यक्तींना पाच दिवस, तर तेच काम, आता तेच काम म्हटल्यानंतर बरोबरचं चिन्ह, दहा व्यक्तींना दहा व्यक्तींना पाच दिवस लागत असेल तर तेच काम दोन व्यक्तींना किती दिवस लागतील? ठीक आहे, ही झाली या गणिताची मांडणी. आता याला सॉल्व्ह करायचं आहे. बघा काय करावं लागेल, हा दोन इकडे गुणेला इकडे आल्यावर भागेला जाईल, म्हणजे दहा गुणिले पाच भागिले दोन बरोबर एक्स, पाच दोने दहा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक्स बरोबर किती, पंचवीस दिवस लागतील. पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा तुम्हाला याला डायरेक्टली सुद्धा सॉल्व्ह करता येते. दाईन पाची पन्नास भागिले दोन म्हणजेच किती, पंचवीस दिवस, पर्याय क्रमांक तिसरा. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दहा मजूर सात दिवसात एक हजार चारशे खेळणी बनवितात. ठीक आहे, दहा मजूर सात दिवसात दहा मजूर सात दिवसात एक हजार चारशे खेळणी बनवतात, तर आठ मजूर तीन दिवसात किती खेळणी बनवतील? ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न अतिशय सोपी आहे, पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा काय म्हणणं आहे की आता बघा खेळणी म्हणजेच तुम्हाला दहा मजूर सात दिवस दिवसात चौदाशे खेळणी बनवतात, म्हणजे इथे खेळणी विचारलेलं आहे. ठीक आहे, सुरुवातीला दहा, इथे बघा मी लिहितो दहा मजूर, दहा मजूर सात दिवसात म्हणजेच डे किती आहे इथे सात, आणि वर्क किती करत आहे चौदाशे खेळणी तयार करत आहे. ठीक आहे, तर हीच आता वर्क समजा तुम्हाला वेगळं करायचं असेल तर आठ मजूर तीन दिवसात, आठ मजूर तीन दिवसात किती वर्क करेल म्हणजे किती खेळणी तयार करेल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला खेळणी विचारला आहे, काम विचारलेलं आहे. जेव्हा काम विचारते तेव्हा तुम्हाला नेहमी काम भागेला घ्यावं लागेल. ठीक आहे, काम घ्यावं लागेल भागेला. बघा पहिल्या कामामध्ये वर्क किती आहे चौदाशे आहे, दुसऱ्यामध्ये वर्क किती आहे काढायचं आहे, एक गृहीत धरा. ठीक आहे, मग बघा दहा मजुरांना सात दिवस लागत असतील, दहा मजुरांना सात दिवस लागत असतील चौदाशे खेळणी तयार करायला, तर आठ मजुरांना तीन दिवसात किती खेळणी तयार करतील. ठीक आहे, असा हा प्रश्न. आता याला तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. बघा सात एक सात, सात दोन चौदा म्हणजे, आणि हा झिरो झिरो कॅन्सल, म्हणजे आता राहिले किती एक भागेला वीस, एक भागेला वीस गुणेला, आता हा आठ त्रिक चोवीस आहे, हा वरती आहे, याला जर इकडे आणतो म्हटलं आपण तर किती होईल आठ त्रिक चोवीस बरोबर किती किती राहिला एक बाय एक्स म्हणजे एक छेद एक्स, आणि चोवीस दोने अठ्ठेचाळीस, चोवीस दोने किती अठ्ठेचाळीसवर एक शून्य म्हणजे चारशे ऐंशी, एक छेद चारशे ऐंशी बरोबर एक छेद एक्स, एक एक कॅन्सल, एक्स बरोबर किती चारशे ऐंशी, आणि चारशे ऐंशी म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला येथे वर्क म्हणजेच काम विचारलेलं आहे, तुम्हाला काम काम काय घ्यावं लागेल अपॉनमध्ये म्हणजे छेदामध्ये घ्यावं लागेल. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पिंपरी चिंचवड पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा म्हणतो की चौदा मजुरांची आठवड्याची मजुरी सात हजार छप्पन आहे. ठीक आहे, चौदा मजुरांची एक आठवड्याची कमाई आहे सात हजार छप्पन रुपये.
तर तुम्हाला दहा मजुराची एका दिवसाची मजुरी किती, दहा मजुराची एका दिवसाची एका दिवसाची मजुरी किती हे तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, आता चौदा मजुरांची सात दिवसाची ही कमाई किती आहे एका आठवड्याची, म्हणजे सात दिवसाची कमाई आहे. तुम्हाला सुरुवातीला एका दिवसाची कमाई काढावं लागेल. ठीक आहे, मग एका दिवसाची कमाई काढण्यासाठी सात हजार छप्पन सात हजार छप्पन भागेला आपण चौदा करूया. ठीक आहे, चौदा मजुरांची सात दिवसाची कमाई आहे सात हजार छप्पन. तर एका दिवसाची एका मजुराची कमाई काढण्यासाठी आपण सुरुवातीला काय करू, चौदानी भाग देऊ सात हजार छप्पनला, चौदा पाच सत्तर, ठीक आहे, चौदा शून्य शून्य आणि चौदा चोक छप्पन. ठीक आहे, आता ही झाली कमाई किती एका मजुराची सात दिवसाची. ठीक आहे, पण आपल्याला एका दिवसाची काढायची आहे. सात दिवसाची कमाई असेल जर पाचशे चार, तर एका दिवसाची कमाई किती होईल मित्रांनो, साती साती एकोणपन्नास, उरले किती एक चार आणि सात एक सात सात दोने चौदा. ठीक आहे, म्हणजे बहात्तर रुपये कमाई झाली एका दिवसाची एका मजुराची. बहात्तर रुपये एका दिवसाची एका मजुराची किम कमाई झाली. आपल्याला दहा मजुराची एका दिवसाची काढायची आहे, म्हणजे बहात्तर गुणिला दहा केल्यास सातशे वीस रुपये होतील एका मजुराची एका दिवसाची कमाई. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अठरा मजुरांना एक काम करण्यास पंधरा दिवस लागतात. ठीक आहे, अठरा मजुरांना एक काम करण्यास पंधरा दिवस लागत असेल तर तेच काम सहा मजुरांना किती दिवस लागतील? ठीक आहे, तेच काम सहा मजुरांना किती दिवस लागतील, तर एक्स दिवस लागतील असं आपण गृहीत धरू. ठीक आहे, हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला मुंबई पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय सोपा आहे. बघा काय करायला लागेल तुम्हाला, अठरा गुणिले पंधरा भागिले सहा करा, सहा एक सहा, सायंत्रिक अठरा आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस दिवस लागतील. पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे. अठरा गुणिला पंधरा भागिला सहा करा, तुम्हाला पंचेचाळीस उत्तर मिळतील. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अठरा मजूर आठ तास काम करून एक काम पंचवीस दिवसात संपवितात. अठरा मजूर अठ्ठावीस सॉरी अठ्ठावीस मजूर अठ्ठावीस मजूर रोज आठ तास काम करून रोज आठ तास काम करून एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, रोज अठ्ठावीस मजूर, आता हे मजूर आहे, मजूर एम वन, अठ्ठावीस मजूर रोज आठ तास म्हणजे हा झाला टाईम. ठीक आहे, अठ्ठावीस मजूर रोज आठ तास काम करून पंचवीस दिवसात म्हणजे हा आहे दिवस, पंचवीस दिवसात जर काम पूर्ण करत असेल तर तेच काम, आता तेच काम म्हटल्यानंतर इथे बरोबरचं चिन्ह येईल, तेच काम चाळीस मजुरांना वीस दिवसात, चाळीस मजुरांना वीस दिवसात संपवायचे असल्यास रोज किती तास काम करावं लागतील. ठीक आहे, तर आपण गृहीत धरू एक्स तास काम करावे लागतील, म्हणजेच अठ्ठावीस गुणिले आठ गुणिले पंचवीस बरोबर पं चाळीस गुणिले वीस गुणिले एक्स. आता याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. अठ्ठावीस गुणिले आठ गुणिले पंचवीस भागिले चाळीस गुणिले वीस, चाळीस गुणिले वीस बरोबर एक्स. आठ एक आठ, आठ पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पाच एक पाच, पाच चौक वीस, चार एक चार, चार सात अठ्ठावीस, एक्स बरोबर किती सात, म्हणजेच सात तास लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. सहावा प्रश्न बघा, सहावा प्रश्न तुम्हाला दिला आहे, अठ्ठावीस माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, अठ्ठावीस माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या दोन छेद तीन केली, ठीक आहे, दिवसांची संख्या जर दोन छेद तीन केली तर तेच काम करण्यासाठी आणखी किती माणसे कामावर घ्यावे लागतील. बघा, एक काम एक काम पूर्ण करण्यासाठी एक काम पूर्ण करण्यासाठी अठ्ठावीस माणसे लागतात.
याच अठ्ठावीसचे आपण दोन छेद तीन केले. ठीक आहे, अठ्ठावीसचे जर आपण दोन छेद तीन केले तर काय होईल मित्रांनो, अठ्ठावीस गुणिले दोन छेद तीनचं उलटं तीन छेद दोन म्हणजेच बे एक बे चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि चौदा त्रिक बेचाळीस, म्हणजे टोटल माणसे लागतील इथे, टोटल माणसे किती लागतील बेचाळीस, पण ऑलरेडी अठ्ठावीस लोक कामावर आहे, म्हणजेच किती माणसे घ्यावं लागतील, चौदा माणसे अतिरिक्त घ्यावं लागतील. पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये वेळ, काम आणि वेग वरील काही प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.